Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari म्हणजे स्त्रियांचा अगदी आवडीचा विषय. सण समारंभांना, कार्यक्रमांना, लग्न समारंभांना स्त्रिया साड्यांची खरेदी करतात. काही साड्या अशा असतात ज्या आपल्या अंगावर खूप छान दिसतात, तसेच अगदी व्यवस्थित चापून चोपून नेसता येतात. त्या उलट काही साड्या मात्र अंगावर अजिबात खुलत नाहीत. म्हणूनच आता आपण साड्यांचे असे काही प्रकार पाहणार आहोत जे तुम्हाला नेहमीच क्लासी लुक देतील. शिवाय त्या साड्या नेसायलाही अगदी सोप्या आहेत. त्यामुळेच अशा काही फॅब्रिकच्या साड्या तुमच्या कलेक्शनमध्ये आवर्जून असायला हवेत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या क्लासी लुक देणाऱ्या सहा प्रकारच्या साड्या पाहूयात, ज्या मेंटेन करायला आणि नेसायलाही अगदी सोप्या आहेत. नंबर एक, ऑर्गॅन्झा सिल्क साडी. सध्या ऑर्गॅन्झा सिल्क साड्या जबरदस्त ट्रेंडमध्ये असून त्यांचं सूत अतिशय मऊ आणि आरामदायी असतं. त्यामुळे या साड्या इतर साड्यांपेक्षा थोड्या महागही असतात. या साड्यांमध्ये प्रिंटेड, डिझायनर, फॅन्सी असे सर्वच प्रकार पाहायला मिळतात. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही देखील अशा ऑर्गॅन्झा सिल्क साड्या नक्कीच ट्राय करू शकता. नंबर दोन, टिश्यू सिल्क साड्या. सध्या टिश्यू सिल्क साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या जास्त महाग नसतात, पण त्यांचा लुक मात्र एकदम क्लासी असतो. टिश्यू साड्या या शायनी लुकमध्ये येतात, त्यामुळे या साड्या नेसल्यावर अंगावर अगदी रिच आणि क्लासी दिसतात. लग्न समारंभात, कार्यक्रमांमध्ये सर्रास अशा साड्या नेसल्या जातात. नंबर तीन, चंदेरी सिल्क साड्या. चंदेरी सिल्क प्रकारातल्या साड्या नेसायला खूप सोप्या असतात. शिवाय या साड्या लाईटवेट असल्याने त्या बराच वेळ अंगावर असल्या तरी अजिबात अवघडल्यासारखे होत नाही. जरीच्या रिचनेसमध्ये या साड्या राजेशाही आणि क्लासी लुक देतात. नंबर चार, रॉ सिल्क साड्या. रॉ सिल्क प्रकारातील साड्यांचीही सध्या चांगलीच क्रेज आहे. या प्रकारातल्या साड्याही अंगावर खूप सुंदर दिसतात. यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न देखील पाहायला मिळतात. सिम्पल सोबर स्मार्ट लुकसाठी तुम्ही अशा रॉ सिल्क साड्या नक्कीच खरेदी करू शकता. जर तुम्हाला पार्टीवेअर लुक हवा असेल तर अशा ठिकाणी क्रेप साड्या नेसण्यास प्राधान्य द्या. या साड्यांमध्ये सध्या खूप जास्त व्हरायटीज आणि डिझाईन्स पाहायला मिळत आहेत. क्रेपच्या साड्याही अगदी कम्फर्टेबल असतात. दिवसभर कॅरी करायलाही सोपे असतात. पार्टीवेअरसाठी, बाहेर येण्या जाण्यासाठी तसेच ऑफिस वेअरसाठी तुम्ही अशा साड्या नक्कीच ट्राय करू शकता. शिफॉन साड्यांनी त्यांची लोकप्रियता नेहमीच टिकवून ठेवली आहे. प्लेन शिफॉन साडी आणि त्यावर प्रिंटेड ब्लाऊज आणि त्याला मॅच करणारा इंडो वेस्टर्न ज्वेलरी असं कॉम्बिनेशन केलं तर नेहमी चार चौघीत उठून दिसाल. शिफॉन साड्यांमध्ये देखील सध्या खूप सुंदर सुंदर व्हरायटीज आलेल्या आहेत. शिफॉनच्या साड्या या अगदी लाईटवेट आणि मऊसूत असतात. त्यामुळे जाड स्त्रिया स्लिम दिसण्यासाठी शिफॉन साड्यांची नेहमीच निवड करतात. सिम्पल डेलीवेअर साड्यांपासून हेवी डिझायनर पार्टीवेअर साडीचा पॅटर्न यामध्ये पाहायला मिळतो. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या जोडव्यांच्या नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहिल्या. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.